मला असं वाटतं की या इतक्या मोठ्या शहराचा लोकसभेचा प्रतिनिधी म्हणून जेव्हा मला काम करायची संधी मिळेल, लोकसभेत जाणं, संसदेत जाऊन काम करायची संधी, तर मला असं वाटतं की तीन वेगवेगळ्या स्वरूपाचे प्रश्न असतील किंवा तीन वेगळ्या पातळीवरती काम करावं लागेल. म्हणजे खासदार असेल म्हणजे त्यांनी फक्त केंद्राचेच विषय पाहावेत असं नाही, काही स्थानिक स्तरावरचे प्रश्न असू शकतात, काही राज्य सरकारच्या माध्यमातून पूर्ण होणारे काही प्रकल्प म्हणा किंवा कामं असू शकतात आणि काही केंद्र. तर काही प्रश्न तर नक्की असेल की एकमेकाशी त्यांचं कुठं ना कुठं कनेक्ट आहे, त्याच्यात संवाद चांगला समन्वय साधणं हे पहिलं महत्त्वाचं आहे. त्यामुळे तिन्ही वेगवेगळ्या स्वरूपाचे प्रश्न मार्गी लावायचे असेल तर महापालिका आहे, राज्य सरकार आहे आणि केंद्र सरकार. आता पहिलं काम तर नक्की असं विचारलं जाईल की बाबा लोकसभेत जाणार असतं आता पुण्याचे केंद्राचे संबंधित प्रश्न, हा स्वाभाविक प्रश्न आहे, याच्यात शंभर टक्के बरोबर आहे. मला असं वाटतं की पहिलं काम आपण हे मला डोक्यात माझ्या खूप दिवस आहे, म्हणजे अगदी महापौर असताना सुद्धा बऱ्याच वेळेला मी त्या कामासाठीचा पाठपुरावा करायचा प्रयत्नही केला. पुणे शहर म्हणजे जगाच्या नकाशावरती अनेक वेगवेगळ्या अर्थानं एक स्वतंत्र म्हणजे वेगळी अशी एक प्रतिमा म्हणा किंवा एक स्थान आपलं आहे. खूप गोष्टी आहेत त्याच्यात. विद्येचं माहेरघर म्हटलं जातं, सांस्कृतिक राजधानी म्हटली जाते, I T hub म्हटलं जातं, शिवाजी महाराजांच्या अगदी पदस्पर्शन पावन झालेली भूमी, सामा या सगळ्या ऐतिहासिक सामाजिक याची याची खूप मोठी पार्श्वभूमी असलेलं शहर, खूप सगळ्या बाजूने आम्ही अत्यंत देशभरामध्ये जगात एक वेगळं स्थान आहे आमचं. पण एकच गोष्ट आमची जी कमी आमच्यामध्ये जी जाणवते की आज आम्ही साठ लाखावरती गेलो, पाचशे अठरा स्क्वेअर किलोमीटर वाढलो आणि मग पुणे शहर हे अधिक विकसित म्हणूया किंवा जगाच्या नकाशावरती अजून एका अर्थानं आम्हाला आमचं शहर जर डेव्हलप सिटी, एक विकसित शहर म्हणून जर आम्हाला त्याच्याकडे पाहायचं असेल तर आमच्या शहराला पुणे आंतरराष्ट्रीय विमानतळ, पुणे शहराचा आमचा आंतरराष्ट्रीय विमानतळाचा जो विषय आहे, जो पुरंदरचा विषय आहे, त्याच्यामध्ये राज्य सरकारचं मग भूसंपादनाचा विषय असेल, केंद्र सरकारचा अधिक टेक्निकल काही त्याच्यामधल्या परमिशन्स असतील, या त्या स्थानिक गावकऱ्यांचे काही प्रश्न असतील, तर तो मला असं वाटतं की सर्वात महत्त्वाचा केंद्र सरकारशी निगडीत महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो आहे विमानतळ. दुसरं, पुण्याच्या वाहतूक व्यवस्थेवरती आपण सगळेच बोलतो आणि वास्तव आहे, म्हणजे ते काही नाकारून चालणार नाही. ज्या पद्धतीनं शहर वाढलं, माणसं वाढलं, नागरिकीकरण झालं, त्या पद्धतीनं शेवटी नक्कीच त्या तिथल्या पायाभूत सुविधा असतील, नागरिक समस्येवरती ताण तर नक्कीच येणार आहे, समस्या वाढणार आहेत, सुविधांवरती ताण येणार आहे. त्यामुळे वाहतुकीची समस्या आमच्याकडे आज जी आहे ती निश्चितपणे सुटली पाहिजे. यासाठी या शहरातल्या आता सगळ्यात मोठा प्रभावी आपल्याला जर त्याच्यावरती उपाय असेल तर मला मेट्रो दिसते. आणि आता मेट्रोचा एक मार्ग सुरू झाला, दोन मार्ग आपले लवकर पूर्ण होतात, पण अधिक मेट्रोचं विस्तारीकरण, अगदी मेट्रोचं विस्तारीकरण करत असताना सुद्धा प्रत्येक माणसाला मेट्रोचा वापर करता येण्यासारखा जर आपल्याला काही करता आलं तर त्याच्यामध्ये P M P M L आणि मेट्रो यांच्याशी एकत्रितपणे आमच्या बसेसची सेवा, म्हणजे स्टेशन लांब आहे मग तिथं जायला गाडी लावायला एक तर मुबलक पार्किंगची व्यवस्था काय करता येईल का, आणि दुसरं आम्हाला बसेसची संख्या, बसेस वाढवून त्या मेट्रोशी एक आम्हाला त्याचं हां त्याच्यात करावं लागेल. दुसरं अजून शहराच्या संदर्भात मला असं वाटतं की पुणे आणि आजूबाजूचे सगळे जिल्हे, मोठी शहरं, इकडे मुंबई, इकडे नाशिक, इकडे सातारा, कोल्हापूर, जे काय अहमदनगर, या सगळ्या याच्यामध्ये केंद्र सरकारच्या माध्यमातून अधिकचे रेल्वे मार्ग हे आपल्याला वाढवता येतील का, आहे त्याच्यामध्ये फ्रिक्वेन्सी त्या मार्गावरच्या वा अजून कशा वाढवता येतील का, हा थोडासा शहर म्हणून मोठा विचार केला गेला पाहिजे. पी एम आर डी आणि पी एम सी याच्यामधला एक योग्य तो एकत्रितपणे जर भविष्याचा विचार करून जर आम्ही काही प्लॅनिंग केलं विकसन या शहराचा विकास करायचा म्हणून व या अडचणी भविष्यातल्या वाढू नयेत म्हणून त्या लेवलला एक काम करावं लागेल. मला असं वाटतं की ह्या जरी केंद्र सरकार म्हणून केंद्रातले विषय म्हणून जरी असलं ते राज्य आणि महापालिकेचं सुद्धा हे तिघांची मोठ बांधावी लागेल. आणि तिन्हींची मोठ जेव्हा बांधाल आणि जेव्हा अजून अनेक विषय, मग खूप विषय आहेत आमचं भविष्यात पाण्याचा विषय आहे, भविष्यात आमच्या अनेक सार्वजनिक वाहतूक व्यवस्था सक्षम करण्याचा विषय आहे, मला वाटतं ते सुद्धा काम करता येऊ शकतं. आता जसं फेम टू अंतर्गत अंतर्गत केंद्र सरकारच्या वतीनं सुद्धा मोठ्या प्रमाणात पी एम पी एम एलला आपल्याला इलेक्ट्रिक बसेस मिळाल्या, तो सुद्धा प्रयत्न, आपली बसेसची संख्या आपल्याला वाढवायची अजून, तर तो सुद्धा प्रयत्न होऊ शकतो, त्याच्या सुद्धा त्याच्यासाठी सुद्धा आपल्याला काम करता येऊ शकतं. म्हणून मला असं वाटतं की राज्यात सत्ता आहे, केंद्रात सत्ता आहे, आणि जर दोन्ही ठिकाणचा समन्वय योग्य पद्धतीनं करून जर माझ्या पुणे शहराचा आपण विचार आपण आपण सगळ्यांनी मिळून केला तर हे काही प्रमुख मुद्दे माझ्या डोळ्यासमोर येतात.